आपल्याला पी टी सीच्या व्यतिरिक्त संघ पाहायला मिळणार आहेत, ज्यामध्ये खारबाव, भाटाळे, भावाळे बी, खांडपे, कोंढेरी, किरवली यांसारखे नामांकित संघ खेळणार आहेत. ऑफसाईडला पाच खेळाडू तैनात करण्यात आले आहेत, ज्यामध्ये एक सीमारेषेवर आहे लॉंग ऑफला, ऑन साईडला चार फिल्डर्स, एक सीमारेषेवर. आडव्या बॅटचा प्रहार केलाय, फटका चांगला आहे, बॉल चाललाय वाईडिश डीप मिड विकेटला, वेगानं फिल्डर पोहोचतोय काऊ कॉर्नरमधून, चांगली फिल्डिंग तिकडे, एकच धाव मिळाली आहे. ऋषिकेशच्या बॅटमध्ये बॅटिंगमध्ये आत्मविश्वास आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याचं खेळपट्टीवर थांबणं फार गरजेचं असणार आहे. शेवटपर्यंत जर तो थांबला तर मात्र एक मोठी धावसंख्या जरूर या येथे पाहायला मिळू शकते. सिंगलच्या मदतीनं धावसंख्या सहा या आकड्यावर जाऊन पोहोचले. तीन चेंडूंचा खेळ संपलाय. पुढचा बॉल घेऊन सुखदेव. ओ, फुलर लेनचा बॉल, अपील पुन्हा एकदा, मात्र पुन्हा अपील फेटाळतायत पंच. खेळपट्टीवरच चेंडू घरंगळत राहिला होता आणि पुन्हा लेग बायचा इशारा. सिंगल इथे चोरली अक्षरशः फलंदाजांनी. चांगली रनिंग बिटवीन the wickets, परंतु चांगलं कमबॅक. पहिला बॉल फुलटॉस पडला होता, त्याच्यावर चौकार देखील आला, परंतु तदनंतर चांगले चेंडू टाकताना दिसतोय गोलंदाज सुखदेव. त्याच्याकडे जो काही अनुभव आहे तो त्याने देखील पणाला लावलाय आणि असंच चुरशीचं क्रिकेट आपल्याला या संपूर्ण मॅचमध्ये पाहायला मिळणार आहे. धावसंख्या बिनबाद सात. एस के स्पोर्ट्स सापे संघ प्रथम बॅटिंग करत असताना वडवली बी संघाच्या विरोधात. ओ, यावेळेला मात्र कमजोर बॉल, फुल टॉस आहे, टायमिंग तेवढं प्रॉपर नाहीये, परंतु वेकेंट एरियामधून बॉल चाललाय स्क्वेअर लेग सीमारेषा पार, धावा मिळतील चार. हा येतोय चौकार.
अनिल दादा सापेगाववाला, ठाणे जिल्ह्यात फेमस.
चांगली गोलंदाजी सुरू होती, परंतु पहिल्या बॉलवर जी चूक केली होती तीच चूक ह्या बॉलवर देखील पाहायला मिळाली. पाचवा बॉल चौकारासाठी डिस्पॅच करत असताना फलंदाज ऋषिकेश उर्फ सोनू. ओ, सुरेख बॉल यावेळेला थोडासा मागे टाकलाय, खरं तर ऑफस्टिकच्या बाहेर होता. फलंदाजाला असं वाटलं की स्लॉटमध्ये येतोय, स्विंग करण्याचा प्रयत्न होता, परंतु बीट होतोय बॅटर. या आधीचा बॉल नो होता आणि हा फ्री बॉल होता खरं तर, त्याच्यावर एकही धाव बनवता आलेली नाहीये. जागेवरून खेळण्याचा प्रयत्न होता ऋषिकेशचा. शेवटचा बॉल असेल. खोलवर टप्प्याचा क्विकर बॉल येथे बॅटच्या आतमध्ये लागलाय, मिसफील्ड आणि बॉल चाललाय सीमारेषेचा वेध घेत असताना डीप मिड विकेटला फिल्डर पाठलाग करतोय, डीप मधून फिल्डर पोहोचलाय आणि जोपर्यंत बॅकअप मिळतोय तोपर्यंत दोन धावा येते अगदी सहजरित्या कंप्लीट करतायत फलंदाज. याचबरोबर पहिल्या षटकाचा खेळ समाप्त होतोय. एस के स्पोर्ट्स सापे संघाची धावसंख्या फलकावर बिनबाद चौदा. चांगली सुरुवात. तीन तीन षटकांच्या सामन्यांमध्ये तीस पस्तीस धावा खूप चांगला स्कोअर ठरणार आहे या मैदानावर. एकतर खेळपट्टी गोलंदाजांसाठी देखील चांगली आहे, कारण डबल पेस डबल बाउन्स असलेली विकेट आहे. अशा परिस्थितीत प्रत्येक बॉल तुमच्या बॅटवर योग्य प्रकारे येईलच असं नाही. गोलंदाजांना देखील इथे संधी असतात. चला फिल्डिंग लगेच लावून घ्यायची आहे. पंधरा मिनिटांच्या तीनही षटकं तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. चौदा धावा फलकावर S K sports Sape Gavdevi sports Vadavali B संघाविरुद्ध खेळत असताना. यानंतर देखील काही महत्त्वाचे सामने आपल्या समोर असतील. पुढचा सामना another big encounter, Jai Ganesh Waphale B विरुद्ध आई एकविरा स्पोर्ट्स भादाणे. दोन्ही संघांचे कॅप्टन्स आपल्याला विनंती करतोय आपण टॉससाठी या. चालू सामन्यातील विजेता संघ हा पुढच्या फेरीमध्ये किंग इलेव्हन खानिवली संघाविरुद्ध लढत देईल. पुढचा सामना असेल जय गणेश वाफाळे बी विरुद्ध आई एकविरा स्पोर्ट्स भादाणे. त्या सामन्यातून जिंकणारा संघ हा चिरोबा स्पोर्ट्स वाशेरे संघाविरुद्ध खेळणार आहे तिसऱ्या फेरीमध्ये. आज खूपच चांगले दर्जेदार संघ या स्पर्धेमध्ये खेळतायत. काल विकी स्पोर्ट्स कुकसे संघाचा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. त्यांनी अक्षरशः दिवस गाजवला आणि विशेषतः बबलूची गोलंदाजी लाजवाब होती. सलग दोन सामन्यांमध्ये मेडन षटकं त्याने हाताळली होती आणि सलग तीन सामन्यांमध्ये सामनावीराचा मानकरी देखील तो ठरताना दिसला. शेवटच्या सामन्यामध्ये राज सामनावीराचा मानकरी ठरला होता, त्याने चांगला खेळ सादर केला. अंतिम चारमध्ये अर्थात सेमीफायनलमध्ये दाखल झालेला आहे विकी स्पोर्ट्स कुकसे. आज देखील एक संघ सेमीफायनलमध्ये दाखल होईल. नवीन षटकाला सुरुवात होते. स्लोवर डिलिव्हरी पिक करत असताना पुल केलाय, खेचून मारलाय, फिल्डर होता डीप मध्ये, मात्र हाताला स्पर्श करून ball out of the park. येतो षटकार. अप्रतिम फटका, स्लोवर शॉर्ट बॉलला डिस्पॅच करत असताना स्क्वेअर लेग बाउंड्री यांच्या पलीकडे दीपेश मागे. सहा धावा मिळत आहेत. सहा धावांनी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले वीस वर. गोलंदाज रोहनला आपण पाहतो या दुसऱ्या ओव्हरमध्ये. पुढचा बॉल ओव्हर the wicket, खोलो टप्प्याचा बॉल लॉफ्ट केलाय, पुन्हा एकदा बॉल हवेत आहे, परंतु हा फटका थोडासा फसला होता. तर टायमिंग परफेक्ट नव्हतं, परंतु फिल्डर थोडासा दूर राहिलाय. डीप मिड विकेटला चांगली फिल्डिंग, एक धाव येथे घेण्याची संधी होती. सिंगलच्या जोरावर धावसंख्या एकवीस या आकड्यावर जाऊन पोहोचले. एका चांगल्या धावसंख्येकडे वाटचाल सुरू आहे या दुसऱ्या फेरीच्या मॅचमध्ये एस के स्पोर्ट्स सापे संघाची.
श्रीकृष्ण क्रीडांगण सापेचं स्वतःच्या घरच्या मैदानावर सापे संघ खेळत आहे. आई गावदेवी सापे संघाची ही अतिशय महत्त्वाची आणि सुंदर स्पर्धा. लेग कटर, ओ चांगला बॉल होता. बॅक टू the bowler. येथे धावचीची संधी आणि यस, पंचांचं बोट आकाशाकडे आहे. फलंदाज धावबाद. नॉन स्ट्रायकर एंडला दीपेश माघे.
मदतीसाठी नेहमी जाई धावून, नेहमी जाई धावून, नेहमी जाई धावून.
येणाऱ्या कालावधीमध्ये आणखी एक मोठी स्पर्धा तुमच्या भेटीस येणार आहे. के एम ग्रुप सांगोडे आयोजित सरपंच चषक दोन हजार पंचवीस, दिनांक तीन एप्रिल ते सहा एप्रिल असा कालावधी असेल. या स्पर्धेचा प्रवेश फी असेल सात हज पाच हजार रुपये. प्रथम पारितोषिक पन्नास हजार रुपयांचं भव्य ट्रॉफी आणि द्वितीय पारितोषिक पंचवीस हजार रुपये भव्य ट्रॉफी, तृतीय पारितोषिक चौदा हजार व चषक असेल आणि चतुर्थ पारितोषिक सात हजार व आकर्षक चष चषक असेल. दहा हजार असणार आहेत. थोडंसं करेक्शन त्याच्यामध्ये. सन्माननीय सुरेंद्र गणपत पाटील साहेबांचं शुभ आगमन झालेलं आहे. चिकनघरचे प्रसिद्ध उद्योगपती आणि स्वर्गीय रामशेठ यांचे जावई, आपलं सहर्ष स्वागत आहे. स्वर्गीय रामशेठ व वैभव स्मृती चषकामध्ये फलंदाज बाद होतोय. स्लोवर डिलिव्हरी होती, लॉफ्ट करण्याचा प्रयत्न केला सोनूनं, परंतु बॅटची कट घेतल्यानंतर बॉल विकेट किपरच्या हातात जाऊन विसावलाय. मोठा धक्का बसतोय सोनूच्या रूपात एस के स्पोर्ट्स सापे संघाला. धावसंख्या एकवीस वर स्थिरावलेली आहे. ह्या षटकाचा पहिला बॉल सीमारेषा पलीकडे फेकला होता दीपेशनं, तदनंतर मात्र तो धावचीच्या रूपात बाद झाला आणि आता सोनू देखील बाद झालेला आहे. दोन्ही सलामीवीरांचं काम तमाम केलंय. गोलंदाज रोहनने चांगलं कमबॅक करतोय. सध्या दुसरं षटक प्रगती पथावर आहे. विकीला आपण बघतोय विकेट किपरच्या भूमिकेत सोपा झेल होता, त्याने कुठलीही चूक केली नाही. आणि त्या नवीन बॅटर चौथ्या क्रमांकावर खेळण्यासाठी येत आहे गौरव. नॉन स्ट्रायकर एंडला मोहन साळवी, दोन्हीही नवीन बॅटर आता मैदानामध्ये. Next ball over the wicket. यावेळेला लेंथ बॉल होता, थोडासा आतमध्ये आला, अक्रॉस the line खेळलाय. बॅटची आतली कडा घेतल्यानंतर बॉल चाललाय डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला. फिल्डर तिकडे उपस्थित आहे, फक्त एक धाव मिळेल. गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल, ज्या पद्धतीनं रोहननं कमबॅक करून दाखवलं. अप्रतिम षटकाची समाप्ती. दोन षटकांच्या अखेरीस धावसंख्या दोन बाद बावीस. अकराची सरासरी आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते.
के एम ग्रुप सांगोडे आयोजित सरपंच चषक दोन हजार पंचवीस दिनांक तीन एप्रिल ते दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस असा कालावधी या स्पर्धेचा असेल. पाच हजार रुपये प्रवेश फी आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पन्नास हजार रुपयांचं. सामन्याचं ठिकाण असणारे राजे छत्रपती क्रीडांगण सांगोडे. संतोष मोगरे यांच्याशी जरूर आपण संपर्क साधू शकता या स्पर्धेसाठी आणि के एम ग्रुप सांगोडे यांच्याकडे आपण संपर्क साधायचा आहे. शेवटचं षटक बाकी आहे. दोन ओव्हर्समध्ये बावीस धावा, धावसंख्या एवढीही खराब नाही आहे, परंतु पहिल्या ओव्हरमध्ये तब्बल चौदा धावा फलकावर होत्या आणि दुसऱ्या षटकाच्या पहिल्याच बॉलवर षटकार आला होता. त्यामुळेच कुठेतरी जी धावसंख्या आता आपण बघतोय दोन ओव्हर्स नंतर थोडीशी कमी वाटते. कमबॅक करून दाखवलंय गावदेवी स्पोर्ट्स वडवली बी संघानं. पुढील सामन्याच्या टॉससाठी दोन्ही कॅप्टन्स आपण उपस्थित राहायचं आहे. स्वर्गीय गीताबाई सखाराम पाटील टॉस बॉक्समध्ये. मोठा सामना असेल जय गणेश वाफाळे बी आणि आई एकविरा स्पोर्ट्स भादाणे या पीटीसीच्या दोन मातब्बर संघांदरम्यान. नवीन षटकाला सुरुवात करतोय गोलंदाज सूरज. अधिकचा वेळ आपण घेऊ नका प्लीज, नाहीतर पेनल्टीला सामोरं जावं लागेल. ऑफ साईडला चार खेळाडू आहेत, ज्यामध्ये डीप एक्स्ट्रा कव्हर सीमारेषेवर तीन खेळाडू सर्कलच्या आतमध्ये, ऑन साईडला शॉर्ट फाईन लेग सर्कलच्या आतमध्ये तीन खेळाडू सीमारेषेवर आहेत. खोलवर टप्प्याचा बॉल हेलिकॉप्टर ऑन ड्राईव्ह करत असताना चांगली फिल्डिंग लॉंग ऑनला, फक्त एक धाव मिळताना दिसते. सिंगल, सिंगलच्या जोरावर धावसंख्या तेवीस. सामना अतिशय रंगतदार अवस्थेत जाण्याची दाट शक्यता येथे निर्माण होत आहे. शेवटचे पाच चेंडू या इनिंग्समध्ये शिल्लक आहेत आणि मोहन साळवीकडे आता स्ट्राईक असेल. मागच्या मॅचमध्ये सलामीला खेळला होता, जास्त मोठी इनिंग्स त्याला खेळता आली नव्हती. या मॅचमध्ये थोडासा खाली आलाय बॅटिंग करण्यासाठी. Suraj once again round the wicket. Oh, swing केला ऑन साईडला, टायमिंग चांगला आहे परंतु फिल्डर डीप मध्ये कॅच ड्रॉप. अगदी सीमा रेषेलगत चूक घडली आहे. एकच धाव येथे पूर्ण करतायत फलंदाज. झेल ड्रॉप झाला होता परंतु लगेच रिकव्हरी केले फिल्डरनं, दुसरी धाव देखील घेऊ दिलेली नाही. मात्र एका धावेचं नुकसान तर झालेलंच आहे. जीवदान मिळतंय मोहन साळवीला. प्रॉपर एलिव्हेशन नव्हतं फटक्यामध्ये, टायमिंग चांगलं साधलं होतं परंतु जी उंची पाहिजे होती फिल्डरला क्लिअर करण्यासाठी ती उंची तेथे पाहायला मिळाली नाही. थोडासा फ्लॅट गेला फटका. पहिल्या दोन बॉल्सवर दोन सिंगल खर्च करत असताना सूरज. पुढचा बॉल यावेळेला समोर उडवलाय, लॉंग ऑनला फिल्डर आहे, बॉल खाली, जबरदस्त कॅच. येथे चूक होत नाहीये, फलंदाज बाद होतोय गौरव.
दादानी आमच्या खरा यो विकास केला, जनसेवेत दादानी आमच्या खरा यो विकास केला.
अनिल दादा सापेगाववाला ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. अनिल दादा सापेगाववाला
धावांचा वेग वाढवण्याच्या नादात येथे फलंदाज बाद होताना दिसत आहेत आणि तीसच्या आत थांबवण्याचा जो मानस आहे वडवली बी संघाचा, त्यामध्ये ते यशस्वी देखील होताना दिसत आहेत. परंतु अजूनही चांगली गोलंदाजी करावी लागणार आहे, कारण अजूनही तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे. एखाद दुसरा मोठा फटका जर आला तर मात्र तीस किंवा त्यापेक्षा अधिकचं टार्गेट येथे जरूर सेट केलं जाऊ शकतं. नवीन बॅटर जीवन मैदानामध्ये. संघाची धावसंख्या तेवीस, तीन फलंदाज माघारी परतलेत. यानंतर आई एकविरा भादाणे आणि जय गणेश वाफाळे बी या दोन संघांदरम्यानची लढत आपल्या समोर असेल. ओहो, कमजोर बॉल होता, फुल टॉस, जोरानं बॅट फिरवली खरी, परंतु बॉल मिडल करता आलेला नाहीये. बॉल विकेट किपरच्या हातात निघून जातोय. येतो डॉट बॉल. अशा संधी तुम्हाला फार क्वचित मिळणार आहेत, त्यामुळेच संधीचा फायदा घेणं गरजेचं आहे. कमजोर चेंडू होता, फायदा घेता आला नाहीये जीवनला. चांगलं षटक आतापर्यंत सक्सेसफुल राहिलाय गोलंदाज सूरज. सातत्याने राईट आर्म राऊंड the विकेटचा मारा करताना दिसतोय. नेक्स्ट बॉल, सुरेख बॉल, अप्रतिम बॉल होता. यावेळेला वेग देखील वाढवला आणि बरोबर पेटीमध्ये बॉलचा टप्पा होता, त्या बॉक्समध्ये पॉपिंग क्रीजमध्ये चेंडूचा टप्पा, उजव्या यष्टीच्या बाहेरचा यॉर्कर, निर्धाव चेंडूची सांगता. शेवटचा बॉल, सामना करेल पुन्हा एकदा जीवन. दोन लगातारचे डॉट चेंडू त्यांनी खेळलेत. मोठा फटका खेळून हा डाव तो फिनिश करेल का पाहूयात. ऑन साईडला भरपूर प्रोटेक्शन आहे. Deep backward square leg, deep mid wicket, एक काऊ कॉर्नर आणि लॉंग ऑनला फील्ड तैनात करण्यात आलेला आहे. फलंदाज देखील तिकडे खेळण्याचा प्रयत्न करताना दिसलाय आणि आता मात्र संपर्क देखील चांगला आहे. काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून फेकलाय बॉल, सीमारेषा पार, अगदी स्टँडमध्ये षटकार.
ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. अनिल दादा सापेगाववाला ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. अनिल दादा सापेगाववाला ठाणे जिल्ह्यात फेमस झाला.
चोवीस धावा होत्या या बॉल अगोदर आणि आता हा षटकार. तीस धावा एकूण धावफलकावर लागतायत. डावाची समाप्ती झाली आहे. एकतीस धावांचं टार्गेट सेट करण्यात आलंय एस के स्पोर्ट्स सापे संघाकडून गावदेवी स्पोर्ट्स वडवली बी संघासमोर. आपण लगेच वळणार आहोत पुढील सामन्याच्या टॉसकडे. महत्वाची लढत, दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकलेला आहे आणि आता दुसऱ्या फेरीत एकमेकांच्या समोर उभे ठाकताना दिसतील जय गणेश वाफाळी बी आणि आई एकविरा स्पोर्ट्स भादाणे.
सन्माननीय सुरेंद्र गणपत पाटील साहेब, चिकणघरचे सुप्रसिद्ध उद्योगपती आणि स्वर्गीय रामशेठ यांचे लाडके जावई आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी पाहुण्यांना विनंती करतोय आपण यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते स्वर्गीय गीताबाई सखाराम पाटील टॉस बॉक्समध्ये टॉस केला जाईल. तसेच त्यांच्या समवेत सन्माननीय योगेश शेळके यांना देखील विनंती करतोय आपण देखील यायचं आहे. ते देखील स्वर्गीय रामशेठ यांचे जावई आहेत. आमच्या मान्यवरांचं खूप खूप स्वागत आहे स्वर्गीय गीताबाई सखाराम पाटील टॉस बॉक्समध्ये. हा सामना देखील प्रत्येकी तीन षटकांचा असेल. टॉस कॉईन एका बाजूला अनिलदादा पाटील यांची प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते आणि दुसऱ्या बाजूला स्वर्गीय रामशेठ व वैभव स्मृती चषक असं हे स्पेशल टॉस कॉईन आहे. अथर्व कॉल देणार आहेत. स्वर्गीय रामशेठ व वैभव स्मृती चषक अशी मागणी होती आणि यस तेच आलेलं आहे. टॉस जिंकलेला आहे वाफाळे बी संघानं. टॉस विनिंग कॅप्टनला आपण पाहुण्यांच्या शुभ हस्ते देऊयात हे थम्सअप, ज्याचे पुरस्कर्ते आहेत तेजस धनगर. स्वर्गीय बाळाराम कुशा धनगर यांच्या स्मरणार्थ हे शीतपेय त्यांनी दिलेलं आहे. दोन्ही मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतोय. सर या आपण photoshoot. Thank you so much. पाहुण्यांना विनंती करतोय आपण व्यासपीठावर पुन्हा एकदा विराजमान व्हावं. अथर्व, तीन तीन षटकांचा आता सामना असणार आहे. पहिल्या फेरीतील सामने चार चार षटकांचे होते. थोडासा फॉर्मॅट चेंज झालेला आहे. डिसिजन तुमच्या बाजूने टॉस लागलेला आहे, काय निर्णय असेल
क्षेत्ररक्षण.
आणि याच्या मागचा उद्देश नेमका काय?
उद्देश काय नाही, नॅचरल गेम आहे आणि नॅचरल डिसिजन राहील.
पहिल्या मॅचमध्ये काय वाटतं, क्लिनिकल परफॉर्मन्स होता की एखादं असं क्षेत्र राहिलेलं आहे त्यामध्ये ॲज अ कॅप्टन तुम्हाला वाटतं की आणखी चांगला खेळ झाला पाहिजे?
क्लिनिकल परफॉर्मन्स होता आणि आमची स्ट्रॉंग बॉलिंग लाईन आहे, त्या हिशोबाने आम्ही गेम खेळलो आणि चांगल्या पद्धतीत जिंकलो.
काही चेंजेस?
नाही, काही चेंज नाही.
No change. Thank you so much. आपल्याला शुभेच्छा असतील. टॉस जरी त्यांनी जिंकला असला तरी मात्र सामना जिंकणं फार महत्त्वाचं असतं. अखेर तेच पाहिलं जातं. तर सामना जिंकण्यासाठी किती धावांपर्यंत जाणं गरजेचं राहणार आहे?
चाळीस पंचेचाळीस रनांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू आम्ही. आमचा संघ पण पूर्ण नाही आहे, पण आम्ही चांगली लढत देऊया ना.
तुमच्या टीममध्ये काही बदल आम्हाला पाहायला मिळतील का?
नाही, बदल नाही.
आणि कशी एन्जॉय केली पहिल्या मॅचमध्ये ही स्पर्धा?
खूप चांगली एन्जॉय केली.
Thank you so much. आपल्याला देखील खूप खूप शुभेच्छा असतील. तर टॉस येथे संपन्न झालेला आहे. पुढील सामन्याचा टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे कॅप्टन अथर्वनं, अर्थात जय गणेश वाफाळे बी संघानं. जाऊयात ऑन गोईंग मॅचच्या दिशेनं आणि कॉमेंट्री बॉक्समधून ऐकूयात योगी पाटील यांचा दमदार आवाज.
धन्यवाद अजय. दरम्यान पाहू शकाल पहिल्या चेंडू मात्र खेळत असताना मात्र जबरदस्त फटका मात्र ते साकारलाय फलंदाज भावेशने. पहा पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा मात्र याच पद्धतीने भावेशने पहिल्या चेंडूवरती षटकार लगावला होता आणि या दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा पाहिलं तर सोनूच्या अगेन्स्ट त्याने मात्र हा षटकार मारून स्वतःचं मात्र खातं त्याने उघडलाय. तत्पुरते काही सन्मान आहेत ते सन्मानाकडे आपण वाटचाल इथे करणार आहोत. आपल्यामध्ये पाहू शकाल चिकनगावचे सुप्रसिद्ध उद्योजक आणि रामशेठ पाटील यांचे लाडके जावई सन्माननीय सुरेंद्र गणपत पाटील आज आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. मी या स्पर्धेचे जनक, या स्पर्धेचे केंद्रबिंदू अनिलदादा पाटील आपणास विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सन्माननीय सुरेंद्रजी गणपत पाटील यांना या स्पर्धेच्या वतीनं आपण सन्मानित करायचं आहे. चिकनघरचे या सुप्रसिद्ध उद्योजक आहेत आणि जरूर त्यांचा आपण हा शुभ सन्मान या स्पर्धेच्या वतीने आपण सन्मानित करीत आहोत. लक्ष जर पाहिलं तर एकतीस धावांचं आहे आणि त्या धावांचा पाठलाग करत असताना मात्र सहा धावा आतापर्यंत धावफलकावरती लागल्या गेलेल्या आहेत. भावेश आणि विकीची जोडी सध्या आपण पाहतोय. पुन्हा खराब चेंडू फुलटास आहे, स्वीप केला आणि चेंडू चाललाय पुन्हा बाउंड्री लाईनच्या पलीकडे. एका टप्प्याच्या साह्यानं चार धावांसाठी चौकार दरम्यान सन्माननीय सुरेंद्रजी गणपत पाटील यांना आपण या स्पर्धेच्या वतीने सन्मानित करतोय. अनिल दादा पाटील यांच्या शुभ हस्ते हा सन्मान, उबदार मॅचची शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना आपण इथे सन्मानित करीत आहोत. त्यानंतर पाहू शकाल या ठिकाणी जांभिवलीवरून या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी आपल्यामध्ये आज उपस्थित झालेले आहेत सन्माननीय योगेशजी शेलके आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांना विनंती असेल की आपण पुढे या सन्मान स्वीकारण्यासाठी आपला सुद्धा सन्मान या स्पर्धेच्या वतीनं अनिल दादा पाटील यांच्या शुभ हस्ते आपण सन्मानित करीत आहोत. अजून एक चांगला फटका, शॉर्ट लेत नव्हती आणि त्याच्यावरती हुक केला चेंडू चला बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या पलीकडे बॅक टू बॅक दुसरा चौकार. तदनंतर भावेशजी शेलके आपल्यामध्ये आज उपस्थित झालेले आहेत. विनंती असेल की आपण सुद्धा पुढे या, त्यांना सुद्धा आपण या स्पर्धेच्या वतीने सन्मानित करणार आहोत. सन्माननीय भावेशजी शेलके.
जांभुलीची उद्योजक आहेत आणि त्यांचा सन्मान इथे मात्र आपण सन्मानित करतो. या एकतीस धावांचं संरक्षण करत असताना मात्र पहिल्याच चार चेंडूमध्ये ऋषिकेश पाटीलनं एकूण चौदा धावा खर्च केल्या. पॉवर प्लेमध्ये त्याच्या विरोधात पॉवरफुल बॅटिंग सध्या पाहतो भावेशच्या वतीनं. एक षटकार, दोन चौकार, तीन तीन षटकारी सामने आपण पाहतोय दुसऱ्या फळीतील सर्वच. आणि आता मात्र विजयासाठी अजूनही चौदा चेंडू शिल्लक आहेत आणि चौदा चेंडूमध्ये सतरा धावांची गरज. चमत्कारी गोलंदाजी इथून मात्र करावं लागेल. ओ बागफुला जाऊन इनफिल्डला बीट करता प्रयत्न, कव्हरच्या डोक्यावर फटका मात्र चालला बाउंड्री लाईनच्या दिशेने शेवटच्या क्षणाला. ओ हो हो, चेंडूला जरूर थांबवलं गेलं, परंतु तत्पुरती फलंदाजाने तब्बल दोन धावा मात्र त्या ठिकाणी वेगाने पूर्ण केल्या. चांगली बॅटिंग. पहिल्या षटक सामन्यामध्ये पाहिलं तर एस के स्पोर्ट्स सापे संघाने जबरदस्त परफॉर्मन्स केला, तर खास करून ऋषिकेश पाटीलने, परंतु या मॅचमध्ये गोलंदाजीमध्ये हवी तशी तो छाप सोडू शकला नाही. फ्लिक ऑफ the रिक्स मनगडी फटक्याचा वापर केला त्या फटक्यामध्ये आणि चेंडू चालला बॅकवर्ड स्क्वेअरलेच्या क्षेत्रामध्ये. गौरव पाटील भरपूर दूरवरून चेंडूवर पोहोचला गेला, परंतु दोन धावा मात्र त्या ठिकाणी वाचू शकला नाहीये. आणि अखेर पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एकतीसचा पाठलाग करत असताना आई गावदेवी वडवली बी संघाची धावसंख्या आपण जर पाहिली तर बिन गडी बाद एकूण अठरा धावा दहा फलक्यावरती आपण पाहतोय. म्हणजे जवळपास आता मात्र येणाऱ्या बारा चेंडूमध्ये या फक्त तेरा धावांची गरज आहे.
पहिला चक्रवर्ती, दुसरा कुलदीप यादव. दोनच ना. कुलदीप यादवने रन दिला. स्पिनर चालायला लागला आता. बॉल रेट आहे चांगला, पण ते काय, आता तो गेला ना, आता स्लो होईल.
बारा चेंडू शिल्लक आहेत, विजयासाठी तेरा धावांची गरज. पहिल्या षटकामध्ये जबरदस्त या ठिकाणी सुरुवात वडवली बी संघाच्या वतीने, खास करून भावेशच्या वतीने आपल्याला पाहायला मिळाली. परंतु क्रिकेटचा खेळ आहे, जर या ठिकाणी एखादा चांगला षटक जर मात्र एस के स्पोर्ट्स सापे संघाच्या वतीने आपल्याला पाहायला मिळाला तर मात्र या मॅचमध्ये एस के स्पोर्ट्स सापे संघ सुद्धा कमबॅक करू शकेल आणि ती अपेक्षा आता मात्र जीवन सालवीकडे सर्वांच्या लागलेल्या आहेत. लेफ्ट आर्म बॉलर आहे, राऊंड ऑफ विकेटनं मारा करण्यासाठी सज्ज होतोय.
ओहो, स्विंग अँड मिस. चेंडू पडल्यानंतर बाहेरच्या दिशेने मात्र काटा घेतो आणि जर अशा प्रमाणे जर गोलंदाजी झाली आणि शेवटच्या षटकाला षटकामध्ये किमान सात ते आठ जरी धावा इथे मात्र जीवन सालवीने जर ठेवल्या तर हा सामना जिवंत होऊ शकतोय आणि ते कार्य इथून मात्र जीवन सालवीला करावं लागेल. अनेकदा आपण मोठमोठ्या स्पर्धेमध्ये एक कार्य जीवन साकारले आहेत, परंतु आज त्याची खास गरज आहे एस के स्पोर्ट्स सापे संघाला. परंतु हा शॉर्ट पिच चेंडू होता, हुक केलाय आणि पाठवलाय लॉंग लेगच्या पलीकडे. खराब चेंडू आणि चांगला फटका, सहा धावासाठी तो षटकार. Thank you thank you D J A M. षटकार जीवनच्या अगेन्स्ट पाहिला. ओहो, जबरदस्त मिनी हेलिकॉप्टर फटका, अगदी चेंडू जमिनीच्या साहाय्याने चाललाय. काऊ कॉर्नरकडे फील्डर तैनात आहे. चांगलं क्षेत्ररक्षण पाहिलं आपण. सिंगल धाव तिथे मात्र कंप्लीट करण्याची संधी मिळाली आणि सिंगलच्या वतीने संघाची धावसंख्या आता मात्र पाहू शकाल पुढे जात असताना एकूण पंचवीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आणि त्या मात्र विजयासाठी फक्त सहा धावांची गरज. जरूर काही याच षटकामध्ये सामना फिनिश होतो की काय? हो, ओव्हरपिच चेंडू आहे, स्टँड अँड डिलिव्हर. चेंडू मैदानाच्या बाहेर आणि या स्पर्धेच्या बाहेर जात असताना S K sports Sape. So hard luck D S मागे, hard luck S K sports Sape and many many congratulation I Gavdevi Vadavali B. चला आपण देऊया या सामन्यातील मॅन ऑफ the match.
तीन विकेट गेला ना. विलियमसन विलियमसन पण गेला. रचिन रवींद्र पण गेला, विलियमसन गेला.